नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या चिंचाळे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय 1 लाख रुपये, द्वितीय पारितोषिक 81,000 रुपये आणि खूप अशी चांगली बक्षिसांची भरमसाठ अशी बक्षिसं आहेत या मैदानामध्ये. त्याच्यामुळे मैदानामध्ये रती महारथी टॉपचे नंदी आपलं 100% दिसणार आहेत. चला तर या बघूया या मैदानातील काही 100% फिक्स पैरे आणि 2-3 अंदाजे पैरे. तर मित्रांनो, पहिलाच मी तुम्हाला पायरा सांगणार आहे, 100% मित्रांनो फिक्स झाला आहे. द्वारलीचा हरण्या, द्वारलीचा हरण्या मित्रांनो नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, घरणिकीकरांचा बुलेट आणि हरण्या ही A1 जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. बुलेटसुद्धा मित्रांनो टॉपचा नंदी आहे, बकासूरसोबत गुलाल घेतला आहे आणि आत्ता आपला उद्या हरण्यासोबत हरण्या आणि बुलेट ही जोडी 100% पळताना मित्रांनो दिसणार आहे. त्याच्यानंतर दुसरा पायरा आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणासोबत? तर खूप आधी पायरा फिक्स झाला आहे. कंदूरचा राजा आणि बकासूर ही A1 जोडी आपला पळताना दिसेल. कंदूरचा राजा दुसरा झाल्यामुळे, दात लावल्यामुळे एवढा दिवस आरामावरती होता, परंतु आता उद्या उर्मिलाताई यांचंच मैदान आहे, त्याच्यामुळे त्या मैदानात बकासूरसोबत टॉपचा पळ आपल्याला कंदूरचा राजाचा आणि बकासूरचा पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो तिसरा पायरा जर खूप चर्चा चालू आहे, कॉकटेल आणि मानगरचा वादळ. जवळजवळ हा सुद्धा मित्रांनो पायरा फिक्स झाला आहे. मानगर वादळ आणि कॉकटेल दोन्हीसुद्धा नंदी फुल फॉर्मला आहेत. हा सुद्धा जोड आपला पळताना दिसेल. कालच्या मैदानात कॉकटेलची हार झाली, परंतु पुन्हा एकदा कॉकटेल कमबॅक करेल. सेमी क्रमांक 6मध्ये मला वाटतं कालच्या रिसवड मैदानामध्ये कॉकटेलची हार झाली होती. त्याच्यानंतर मित्रांनो घरणिकेचा राजा आणि रैना हा सुद्धा मित्रांनो जोड उद्या पळताना दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. घरणिकेचा राजा आणि रैना हा सुद्धा जोड उद्या पळताना दिसण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढचा आणि शेवटचा पायरा घोटकरांचा सर्जा आणि उर्मिला ते माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन. मुंबई बिनजोडला मित्रांनो हा जोड पाळला आहे आणि मोठे मोठे बिनजोड विजय केले आहेत या जोडीने आणि पुन्हा एकदा आपलं 3 फेऱ्यात उद्या हा जोड पळताना दिसण्याची खूप शक्यता आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक आणि मित्रांनो बकासूर आणि कंदूरचा राजा या सुद्धा जोडीला सुसाट स्पीड लागेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.